कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सात प्रभागात शहर स्वच्छता प्रकल्पाचे काम सुमित एल्कोचा या कंपनीला पीपीपी तत्वावर देण्यात आले आहे. या कंपनीच्या माध्यमातून शहराची स्वच्छता केली जाणार आहे. त्यासाठी साडेतीनशे वाहने कंत्राटदार कंपनीकडून लावण्यात आली आहेत. हा प्रकल्प दहा वर्षाकरिता राबवला जाणार आहे. त्यासाठी पंचेचाळीस पॅरामीटर्स ठरवण्यात आले आहेत. त्याची पूर्तता केल्यावर संबंधित कंत्राटदार कंपनीला तिच्या कामाचा मोबदला दिला जाणार आहे, अशी माहिती केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली आहे.
संकल्पना आहे ना.
अ, आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात अ, स्वच्छताबद्दल अ, आपली सिटी क्लीनेस्ट सिटी आणि गार्बेज फ्री सिटी करण्यासाठी एक आगळा वेगळा स्वच्छतेचा उपक्रम सुरू करतोय. अ, याच्यामध्ये आपण सुमित अल्कोप्लास्ट अ, यांच्या वत- अ, मदतीने पी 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 मॉडेलवर हे सुरू करतोय आणि महाराष्ट्रातला हे पहिला प्रकल्प चेन्नई मॉडेलवर आधारित एकंदरीत अ, असा आहे. अ, याच्यामध्ये आपण बेसिकली परफॉर्मन्स बेस्ड हे मॉडेल आहे. त्याच्यामध्ये फॉर्टी फाईव्ह स्वच्छताच्या मुद्द्यांवर आपण काम करणार आहोत. अ, विशेष करून विविध प्रकारचे याच्यामध्ये vehicles, tippers, hook loaders, battery operated vehicles याचा समावेश आहे. त्याचबरोबर स्लम एरियासाठी एक वेगळी यंत्रणा आपण उभा करणार आहोत. कमर्शियल एरियाजमध्ये स्वीपिंगसाठी आणि क्लिनिंगसाठी वेगळी यंत्रणा याच्यामध्ये राहणार आहेत. अ, विशेष करून एक command and control centre for central tracking आणि याच्यामध्ये व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम आणि बायोमेट्रिक अटेंडन्स मॅनपॉवरसाठी राहणार आहे, जेणेकरून नागरिकांना अ, आपण सु सुविधा देऊ शकणार. कंप्लेंट रिड्रेसल मेकॅनिझमही याच्यात आहेत. एक ॲप्लिकेशन मार्फत नागरिकांनाही तो सुविधा उपलब्ध दिली जाईल. कोणाला तक्रार करायचे त्यांना तक्रार नोंदवता येईल आणि इमिजिएटली आपण त्याच्या निराकरणही कमांड कंट्रोल सेंटरमार्फत अ, करणार आहोत. अ, विशेष करून ॲनिमल वेस्ट जे राहते त्याच्यासाठीही आपल्या आपल्याकडे वेगळी एक यंत्रणा, वेगळी मशिनरी उपलब्ध राहणार. अ, रस्त्यांचे स्वीपिंगसाठीही आपण काही मेकॅनिकल स्वीपर्स याच्यामध्ये घेतलेले आहेत, तेही तेही आपले व्हेकल्स याच्यामध्ये उपलब्ध राहणार. असे भरपूर अ, विविध अ, गोष्टी आपण याच्यामध्ये नवीन अ, पद्धतीने करतोय. अ, मला विश्वास आहे की याचे चांगल्या पद्धतीने राबवल्यानंतर आपण के डी एम सी शेत एरियाला अ, महाराष्ट्रातला सर्वात क्लीनेस्ट सिटी करण्याचा प्रयत्न करू. अ, पण महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये नागरिकांचे सहभाग अपेक्षित आहेत. अ, घरच्या स्तरावर तुम्ही
दीपक घेतोय बरोबर. माइक आवाज आएगा ना, देखने का क्या है?